सकाळची 2 झाली, आता डुकर आणि परत आता ही मटण आलं, चिकन आपलं ते मटण आलं.
अरे बापरे, एवढं परत आता करायचंय ताई?
नाही, हे आता मी फक्त शिजायला घालणार, आपण जेवायला बसायचं आहे. मलाच कंटाळा आला आता.
ताई आमच्या घरची शेफ आहे एकदम, सर्व सर्व म्हणजे सर्व करते.
हे परत सुरू झालं तुझं.
आता इथे आम्ही जेवायला वाढते ताई बघा.
आणि एक ताट पाहिजे वाटतं.
ते कुठे गेला इथला चमचा कुठे टाकला मी?
दादा तुझा ना ड्रेस.
सगळे ड्रेस माझेच आहेत, बसलेत ते.
तिथं ह्याला इथे इकडं सरकून तिथं बसव काका.
बसता.
आज आम्हाला नदीवर जायला थोडा उशीरच झाला, पण तरी पण आम्ही जातोय. आणि आज साधे सुद्धा आम्ही चिल्ली पिल्ली नाही जातात, सगळ्यांना घेऊन चाललोय.
नाही का त्याच्याकडे.
आगे बढ़ो.
परत कपडे घातले.
आला आला बाळा.
घे तू जा पुढे, जातो येईल नंतर.
म्हणजे तीरा म्हणजे आम्ही आता त्या.
आणि हा दादा ऑफिसला निघाला होता, पण आमची एक्साइटमेंट बघून हाही आता ऑफिस सोडून आमच्याबरोबर नदीवर आला आहे.
मी आधी पण सांगितलं, आधी सांगितलं, बांधी बिंदी जरा घातली असती. हा? बांधी अशी घातली असती इकडनं ती.
चला चला.
टँकर परमनंट झालं. आणि इथं लिहायचं स्ट्रिक्टली पर्सनल आहे ते, प्रायव्हेट प्रॉपर्टी, ट्रेसपासिंग अलाउड नाही. हे काय? अरे उचलून घे त्यापेक्षा हे मागं ते.
ह्या दादाचं ह्या वहिनीवर किती प्रेम आहे ते ह्याच्यातून तुम्हाला दिसतच असेल.
चल, चप्पल काढ. इथे इथे काढ. ए चप्पल काढा, वाहून जातील. आणि चष्मा कुठे काढू?
हे लावला बिला नाही हा?
ये हळू ये जरा.
पॉज कर.
ए बघ असं.
अरे तुम्ही कोण कोण मारणार आहे त्यांनी राहा.
हे बघा.
काय आहे? आता मी मारू काय?
आम्ही आहेत ना बरोबर.
ए लवकर लवकर, वेळ नाही आहे.
पाणी पुरतंय ना?
पाणी
पाणी कमी आहे, 4 फीट आहे. मी पुडतो.
बुडतोस ना?
पुरतो पुरतो. बरोबर.
अरे कसं जाईल इथं वरच्या वर आपण.
अहो 4 फीट आहे फक्त पाणी.
आणि हे बुडणार आहेत.
पुढे गेलं तर 5 फीट आहे. तुम्ही तिथंच थांबा, आम्ही पुढे लागलो की तुम्ही.
बुडायला लागलो.
मला मारायचे ना. 1 2 3.
ए, आता असं उडी नाही मारायची, फक्त असं पडा इकडं लाईन मध्ये चेहरे दिसतील.
ए लवकर.
ए, ए, चेहरे दिसतील आणि तू इकडे ये, तिथं नको.
लहानापासून.
अरे उलटी नाही रे राजा.
ए उलटी नाही रे, फक्त आता बाळा काका पडला तसं पडा.
ए, हात दाखवा आणि जा, काही कसेही जा.
चला.
ए, इकडे ये, अथर्व, इकडे ये.
स्लोमो पण आणि दोन्ही चालू आहेत.
हा, बरं, इथं राहा.
किती ते गोंधळ आहे शपथ.
ए चला.
अरे खोल आहे, मी बुडतोय.
अरे फक्त असे पडत जावा रे खाली.
तिकडे बघा.
दादू आधी थांब.
ए जा. ए मग कशाला? मी नाही, तू नाही तर.
ए सांगतो तुला पडा पटापट. मी आहे चला.
व्हिडिओ घाण घालणार आहे.
पाहताय.
ए कशी जा, ए तुला पाहिजे तशी जा.
कशी उडी मार.
ए, थांब थांब आधी.
अशी नको, बसून नको.
समोर बघ.
ये माझ्या बरोबर ये मग.
हा, तुला घेऊन जा.
नाही ये माझ्या बरोबर दीदी.
तुम्ही नको मारा, तुमचा काढून.
ए लवकर.
ए, ए जरा गप्प बस. हे बघ, ऐक.
नाही, उठायची
ए, ए, इकडे बघ, पोहण्यासारखं खोल नाही आहे. समोर बघा, हात दाखवा आणि सिक्वेन्स घालायची.
ए, चल. चला ए.
अशी तरी मार.
ए चल.
चला.
बरा तिथे.
अरे आम्ही बुडत कुठे आहे?
जा मागे जा.
असं पडायचं.
ए सुरू ए.
ए काउंटडाऊन बोला.
आणि तिकडे जा सगळ्यांनी पुढे.
ए मरते ते बाळा असं पडायचं मग उड्या मार.
हा चला, हात दाखवा, उड्या मारा. अरे हात दाखवा, उड्या मारा, चला.
चला एक एक चला थांबा बाळा. हे पहिलं झालं पाहिजे.
स्लोमो घ्या, स्लोमो.
चला, लाकूड घे इकडं.
आता यायला जायचं आहे.
देवदत्त आपला देवदत्त हा.
कमी पाणी. ही बुडेल ताई, हिच्या एवढं पाणी नाही. ती उडी नाही मारणार आहे. नाही मारणार आहे ती नंतर बुडेल.
कधी जायचं?
ए थांब.
ए माझा हात दुखतोय, लवकर.
अरे देवा, अंगावर पाणी उडताय.
नाही होत नाही.
हा चल ए.
थांब.
ए, पहिले आपण जाऊया.
थांब.
ए, चला चल, तुम्ही जा, त्यांना जाऊन दे.
ए सुरुवात कर रे.
1 2 3.
थांब थांब थांब.
हे पुढचं काढू नको.
थांब.
बोटाकडे झाले.
ए चला. 1 3.
2 ए मारा, बाकीच्या उडी मारा. ए चला.
ए काय तिथं थांबलात?
दीदी काय आहे? ए मारू रे.
बुडलो मी.
मार.
बुडलो बुडलो.
ये मार तुझे, मी आहे, मी आहे ना. हा.
ए लाडू.
दीदी.
ए ढकल दिला.
दीदी नौटंकी करो, मार पटकन.
अरे भीती काय?
अरे बसून नको, उडी मार. कानपाट फोडीन दीदी आता.
ए, इकडे दे.
मार पटकन. नाही लागत, नाही लागेल.
फॉरेन रिटर्न दगडी.
मार उडी.
माग माग बघ.
ये. ये तुझे.
काय रडतायत?
तिथे तिला घेतलं ना इकडे, तिथे पाणी.
हे आणखीन खोल झालं असतं रे. साफ केलं. गढूळ झालेलं गाव.
आदू.
नको नको नको. हा थांबा एक मिनिट.
इकडे आता नारळ जमवत आहेत. आज शेवटचा दिवस आहे आमचा आता हा पर्यावरचा. हे बघा किती मस्त असं आहे. इथे दादा उभा आहे, ती त्रिशा आणि पर्या मिस करणार. जवळ ये, थोडं जवळ ये. यांचं उडी कसं मारायचं त्याच्यावरून सर्व चालू आहे. वरतून धावत येऊन उडी मारणार आहे. आता बघा तुम्ही, दादा सांगतोय कशी उडी मारायची.
तू काय करशील? हे बघ. ये आणि असं गोल फिरून खाली कर. हे बघ. आलं लक्षात ना?
नारळ पडलेत ना, ते जमवायला गेलेत सर्व.
नारळ आणले पाण्यात.
अगं पाय पुसताय जा, मी आहे, जा.
जा लवकर.
हळूहळू जा, जा हळूहळू.
जा बा, जा.
हा, जा.
बरोबर आहे, जा जा बेटा. आता घाबरलीस तर कसं होईल?
जायचं हळूहळू, हळूहळू जा.
तो तरी घे, तो घे.
हे ठेव इथे काय.
अजून काय मजा संपत नाही.
चिपळूणकर कोल्हापूरकर आहेत ना.
तर इथे बघा, एवढे नारळ गोळा केलेले आहेत आता आम्ही. भरपूर असतात, पण ते जेवढे भेटले तेवढे गोळा केलेले.
अगं हातात दे.
तोडूनच टाकशील.
देतो.
आता हे भरतोय आम्ही क्रेटमध्ये.
सगळ्यांनी हातात नाही का दोन दोन?
हा, हा, देवदत्त. एक एक करेक्ट रिकामी ठेव.
नाही भरणार दोन्ही.
नाही नाही, तिथं जा. त्याचा आहे, गवतात टाकलेले. जा तर गवतात जावा.
चल रे. चल.
हा काय ताई घ्यायचंय?
दोन हाताच्या हातात घे ताई, त्याच्या त्याच्या हातात दे.
चला, हातात घेऊन जायचं. ए इकडे.
हा.
ए कुठे घेऊन जा. बस, ये ये, घेऊन जायचा आहे तो.
धर.
हा, घेऊन जा. वाड्याची इथं ठेव.
एवढे गोळा झाले. हे दादाने यांना कामाला लावले नारळ गोळा करायला.
बोंबील नाही म्हणत त्याला, बोंबील. टाक टाक.
ए मला कॅश दे.
आता नाही तर काय करतात ते.
तो हे बघा यांचं बोंबील, होंबील काढताना होंबील.
ते ओले झाले असेल तर टाकता येईल का?
बाळा दादा, अथर्व आणि आदित्यने खूप सुंदर असा अंडर वॉटर शॉट दिलाय, बघा तुम्ही.
तर आता इथे आम्ही अंडर वॉटर शॉट शूट करत होतो. खूप रिटेक घेतल्यानंतर काही काही शॉट चांगले आले, खूप मजा आली पण आणि खूप एन्जॉय केला आम्ही. तुम्ही या व्हिडिओ थ्रू हे सर्व एन्जॉय करा आणि अनुभवा.
जातच नाही, घाबरते.
मला अमावास्येला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे आणि आत्या इथे नैवेद्य दाखवते, बघा तुम्ही. ह्या प्रथा आपण पण पाळल्या पाहिजेत. आपण कितीही प्रगती केली तरी पण आपण जे आपलं ट्रेडिशन आहे ते जपलं पाहिजे आणि सर्व ह्या जुन्या प्रथा आपल्याला आपलं ट्रेडिशन जपायला मदत करतात. आणि आता हे आम्ही जेवतोय बघा, जेवायला बसणार आहे. हे दुपारचं आज मेनू काय आहे ताई? लय वाट बघतोय आता कधी जेवायला मिळते मला. आता नदीवर पोहून आले, आता भूक लागली. आज आमच्याकडे साधं जेवण आहे कारण आज सोमवार आहे. आणि ही वहिनी आहे. बघा आंबे किती आहे. हा जेवतोय बघा कसा अथर्व जेवतोय, बघा कसा अथर्व. अथर्व कसा जेवतोय मी तुम्हाला दाखवणार आहे, बघा जरा. गंमतच आहे याच्या जेवणाची.
काय म्हणता?
आता इकडे विचारा.
तुम्हाला ना जेव जरा.
आत्याला पण.
माझी ना हात दिले लग्नाकडे तो नको.
त्या ह्याला
आणि जरा तोंड उघडून जेव.
आणि आता हा ब्लॉग इथेच एंड करत आहोत आणि खूप मजा केली आणि ह्या मेमरीज आम्ही कलेक्ट केल्या. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आमचा आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या गावची ही नदी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.